सातत्याने संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा मी मुंबईला पण जेव्हा जाते मुंबई किंवा बारामती लोकसभा मतदारसंघात जेव्हा लोक भेटायला येतात उदाहरण म्हणून देते जर शंभर लोकं आले तर पंच्याण्णव लोक त्यातली स्वतः किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कुणाला तरी नोकरी मागण्यासाठी येतात मुलं शिकलेली आहेत स्वतःच्या पायावर मेरिटवर काहीतरी करू पाहतात पण जवळपास पंच्याण्णव टक्के अर्ज तुम्ही आज माझे सगळं बघू शकता ही नोकरीसाठी आहेत कारण का बारामती लोकसभा मतदारसंघ कामं ही सातत्याने होत असतात आणि गेले अनेक वर्ष सगळ्यांचंच योगदान त्याच्यात आहे एक चांगली टीम म्हणून अनेक वर्ष सगळ्यांनीच एकत्र काम केलं त्याच्यामुळे विकासाचा पुढचा टप्पा असतो त्याच्यात काम चालूच राहतं आणि गव्हर्नन्स कंटिन्यूटी कंटिन्युटी कुठलंही एक सरकार मी चांगलं वाईट असं नसतं ती कंटिन्युटी असते आणि ती कंटिन्युटी बारामती लोकसभा मतदारसंघात सगळीकडेच तुम्हाला दिसेल आणि डेटा ही मी तुम्हाला शेअर करू शकते पण मला बारामती लोकसभा मतदारसंघाच्या समोर तीन मोठी आव्हानं आज मला दिसतात एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान ते म्हणजे पाण्याचं आहे पाण्याची परिस्थिती आणि पुढचे तीन चार महिने कुठे गेलं तरी लोकं म्हणतात पाण्याचे टँकरची मागणी आहे काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न गंभीर होत आहेत उन्हाळाही वाढायला लागला आहे फेब्रुवारीत असलो तरी त्यामुळे अनेक ठिकाणांमध्ये पाणी हा एक सगळ्यात मोठं आव्हान मग ते शेतीसाठी असेल पिण्यासाठी असेल किंवा छावण्यांच्या मागण्या काही मागातून यायला लागल्यात हे मोठं आव्हान आहे दोन नंबरचं आव्हान म्हणजे अनएम्प्लॉयमेंट म्हणजे नोकरी नसणं म्हणजे बेरोजगारी हे एक खूप मोठं आव्हान बारामती लोकसभा मतदारसंघातच नाही पण राज्यात आणि देशात सगळीकडे दिसतं आणि ति तिसरा महत्त्वाचा मोठा, ती, मोठा प्रश्न तो म्हणजे हमीभाव सातत्याने तुम्ही जर बघितलं असेल फक्त आपल्याच भागात नाही राज्यात देशात तुमच्याही सगळ्या अनेक वर्तमानपत्रामध्ये मराठवाडा असेल ह्याच्यात प्रचंड दुष्काळ झालेला आहे आणि आज अनेक शेतकरी हे प्रचंड अडचणीत आले आहेत आत्महत्याही होत आहेत अनेक गोष्टी अशा वर्तमानपत्रात आणि फील्डवर आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा दिसतात त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आहे हे सातत्याने डेटा सांगतो आहे आणि तुम्ही जर रुरल इंडियाचा भारताचा डेटा जर पाहिला त्याच्यात रुरल इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो त्याच्यात कमतरता दिसते स्पेंडिंग म्हणजे जे, जे पैसे खर्च करतात लोक ती जी ताकद असते ती ग्रामीण भागात कमी होताना दिसते आणि याचं कारण शेतीला हमीभाव नाही असे अनेक केंद्र सरकारचेही रिपोर्ट सांगतात मी आता दोन आठवडे पार्लमेंटमध्ये राहून आले आहे सगळे पार्लमेंटचे सी ए जीचे रिपोर्ट्स असतील हे सगळे वाचून अभ्यास करून अनेक विषयांवर चर्चा करून आम्ही सगळे आलेलो आहोत त्यामुळे प्राधान्याने तीन आव्हानं आज बारामती लोकसभा राज्य आणि देशासमोर आहेत एक म्हणजे पाणी दोन मंजर बेरोजगारी आणि तीन नंबर म्हणजे हमी भाव यातून मार्ग कसा मा, मार्ग म्हणजे पाण्याच्या नियोजनाला सातत्याने मी गेले अनेक महिने म्हणजे हे होणारे हे गेले अडीच महिने मी माझ्या ट्विट पत्र आणि कॉन्टॅक्टच्या माध्यमातून महाराष्ट्र स सरकार ला विनम्रपणे अनेक वेळा विनंती केली आहे की ह्याच्यात लक्ष घाला पहिला मुद्दा अनएम्प्लॉयमेंट बेरोजगारीबद्दल खरं केंद्र सरकारचाही डेटा ते सांगतो की बेरोजगारी प्रचंड देशात वाढती आहे आणि त्याच्यात इन्व्हेस्टमेंट्स असतील किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा के सरकारने केलेली धोरणं असतील म्हणजे पेटीएमचंच तुम्ही बघितलं आहे काय झालं आहे पेटीएमवर एका विश्वासाच्या नात्याने आपण सगळ्यांनी विश्वास ठेवून डिजिटल म्हणजे नोटा नको ब्लॅक मनी त्याच्यातून जाईल असं सगळ्यांना वाटत होतं काळा पैसा दूर करायचा आहे तर डिमॉनिटायझेशन म्हणजे नोटबंदी या सरकारने केली आणि नोटबंदीच्या माध्यमातून पेटीएम आलं आता सगळ्यात मोठं मनी लॉन्ड्रिंग म्हणजे पैशाचा घोळ जर कुठे झाला असेल तर तो पेटीएमच्या माध्यमातून होतो आहे हे मी म्हणत नाही आहे आर बी आय म्हणतं आणि सगळे ज्यामुळे पेटीएम इलेक्ट्रॉनिक डी म्हणजे डिमॉनिटायझेशन म्हणजे सरकारचं काय म्हणणं होतं सगळा काळा पैसा काढा कॅश काढा तर कॅश तर बाजूलाच राहिला हे डिजिटल जे पैसे आहेत पेटीएमसारखे तेच जर मनी लॉन्ड्रिंग म्हणजे पैशाचे घोळ करायला लागले तर मग विश्वास कुणावर ठेवायचा मग होतं ते पैसे बरं होते चालन होतं तेच होतं काय हे इलेक्ट्रॉनिकमधून घोळ चालले त्याच्यामुळे हे आता आणि मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे त्यामुळे हा अतिशय चिंताजनक आहे बेरोजगारी पाणी आणि तिसरा प्रश्न हमीभाव हमीभावासाठी सारखेच आम्ही मागणी करतो आहे पण ते कुणाच्याच पत्रात पैसे पळत नाही कांद्याबद्दल म्हणजे एक्सपोर्ट्सबद्दल सातत्याने केंद्र सरकार बोलत असतं पण मग कांद्याचा एक्सपोर्ट हा बंद करण्याचं कारण काय तुम्ही दुधाची माहिती घ्या दुधासाठी पैसे देतो असं म्हणाले पण खरंच कुणाच्या पत्रात पैसे मिळत आहेत का तर पळत नाही आहेत शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या अकाऊंटला सहा हजार रुपये देत आहे काय उपकार करत नाही आज शेतकऱ्यांवर या देशाचा भुकेचा प्रश्न कष्टाने कोण सोडवत असेल तो या काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी आहे तर जर शेतकऱ्यांनी जर सुट्टी किंवा घ्यायचा दिवस ठरला किंवा त्यांनी आंदोलन केलं आणि पिकवणं बंद केलं तर काय होईल या देशाचं त्याच्यामुळे हे शेतकऱ्याच्या विरोधातलं हे केंद्र सरकार आहे सहा महिने तुम्ही कॉस्ट काढून बघा त्यांच्या पार्लमेंटमध्ये उत्तरं बघा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन फर्टिलायझर असेल सीड असेल या सगळ्याचा खर्च वाढलेला आहे सरकारमध्ये त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात आधी इतके पैसे पडत नाही आहेत तुम्ही बारामती इंदापूर जाऊनच्या बाजारपेठा फिरा बाजारपेठातल्या दुकानांना विचारा की त्यांचा प्रॉफिट किती कमी झाला आहे एक तर ऑनलाईनमुळे त्यांचे पंचवीस तीस टक्के कमी झालेले आहेत त्याच्यामुळे हा सगळ्याचा अतिशय गांभीर्याने इकॉनॉमिकली महाराष्ट्र आणि केंद्र सरकारनं विचार केला पाहिजे इलेक्शन्स येतात आणि जातात तो त्याच्यातून प्रश्न सुटत नाही सरकारची जबाबदारी असते की गरीब कष्ट करणाऱ्या शोषित वंचित पीडित यांच्याबरोबर फक्त जुमलेबाजीनी प्रश्न सुटत नाहीत नुसते आंदोलनं ना करून आम्हाला दुसरा काही मार्ग राहिला नाही कारण का हे का सरकार काहीच ऐकत नाही आणि मग नाही तर पक्ष फोडा घरं फोडा ईडी इन्कम टॅक्स सी बी आय हेच करा आता आरक्षणाचाच मुद्दा बघा गेले दोन आठवडे सातत्याने मराठा समाज धनगर लिंगायत मुस्लिम आणि वी जे एन टीमधले आपले रामोशी समाज असेल यास आणि किती भामटा समाज असेल आस या सगळ्या अनेक समाजांचे किती मला सांगा प्रश्न प्रलंबित आहेत का नाही केंद्र सरकार करते ओडिसाचा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी घेतला त्यांनी आंध्र प्रदेशचा घेतला जम्मू काश्मीरचा घेतला मग धनगर समाजाचं का नाही बिल आणलं केंद्र सरकारने आणि मग केंद्र सरकार आम्हाला असं सांगतं की मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि एन टी म्हणजे रामोशी समाज वगैरे असे अनेक जे समाज आहेत हेचे प्रश्न महाराष्ट्र सरकारने केंद्राला पाठवलेले नाहीत बाकीची राज्य जर पाठवतात मग महाराष्ट्र सरकार का पाठवत नाही आहे एकीकडे आरक्षण देणार म्हणतात आणि दुसरीकडे देत नाहीत मग झरांगे पाटलांना आंदोलन करावं लागतं मग हे फसवणूक नाही का झरांगे पाटलांची आणि समाजाची परत त्यांना आंदोलन करावंच लागलं ना मग मागच्या वेळीच काय केलं या समाजाला धनगर समाजाला लिंगायत समाजाला मुस्लिम समाजाला बी जे एन टी रामोशी समाजाला सारखं का लढावं लागतं उपोषणं का करायला लागतात मग आंध्र प्रदेशला न्याय ओडिसाला ते आंध्र हे देतात संधी देतात जम्मू काश्मीर आम्ही स्वागत करतो मी मनापासून स्वागत करते की ज्या ज्या समाजांना आरक्षणं पाहिजे होती त्यांना न्याय देत आहेत ही आनंदाची गोष्ट आहे आपल्या दुसऱ्या भाऊ बहिणींना काहीतरी मिळत असेल तर स्वागतच करू पण मग आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या समाजांना न्याय का मिळत नाही आहे हा मोठा प्रश्न आणि आव्हाने आणि मी रोज म्हणजे जवळपास रोज सगळे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मला खासदार भाषणाला उठले का म्हणायचे आता हे मराठा धनगरलिंगायत बोलणार सुप्रिया सुळे मला काय कमीपणा वाटत नाही त्याच्यात आपल्या लोकांसाठी मी लोकप्रतिनिधी आहे मी लोकांसाठी दिल्लीला निवडून जाते तुमचे प्रश्न एक नाही एक लाख वेळा तेच भाषण करायला लागले तरी चालेल पण त्यांना नाही दिल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगते राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे का मागच्या सात म्हणजे फेब्रुवारीमध्ये नागपूरमध्ये सात हत्या झालेल्या आहेत पुण्यामध्ये तर काल गोळीबार झालेला आहे तसं बघता येईल अरे हे आपल्या परवा गाड्यांवर काय अटॅक झाला महिलांना मारहाण केली आहे अमानुष पद्धतीने महिलांवर हा हाणामारी केली आहे परवा निखिल वागलेंची जी घटना झाली खून झाला आहे आत्ता मी एका वकिलांच्या कार्यक्रमाला गेले होते वकिलांच्या कार्यक्रमात मला सांगितलं ताई एक विधेयक मांडा आता की वल वकिलांची सुरक्षिततेचं काय डॉक्टर भेटले की डॉक्टर तेच सांगतात म्हणजे वकील डॉक्टर आता तुम्ही सगळे लेखक रिपोर्टर्स प्रेस सगळ्यांवरच जर हे होत असेल तर जेव्हा मी देवेंद्रजींचा जेव्हा मी म्हणते की त्यांनी राजीनामा द्या काय चुकलं माझं सांगा माझं काय चुकत असेल तर मी माझा शब्द मान्य आहे पुढे पुढे गेला मागे घ्यायला माझा शब्द मी तयार आहे पण डेटा सांगतो आहे तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे कोणीतरी लाईफवर खून करत आहे मग ते म्हणतात त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे मग तुमचा इंटेलिजन्स काय करतो आहे अहो पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन म्हणजे आमचं माहेर आहे प्रत्येक महिलेला आर आर पाटील हयात असताना प्रत्येक महिलेला वाटायचं की पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर कोणी आपल्याशी चुकीचं वागलं तर आपल्याला हक्काची जागा म्हणजे पोलीस स्टेशन त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेला आमदार स्वतःच्याच मित्र पक्षाच्या माणसावर गोळ्या झाडतो आणि आरोप करतो की ह्यांनी माझे पैसे खाल्लेत याचा अर्थ काय आज छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र सोडून हे गुंडा राज झाले कोणी उठावण कुणालाही धमकी द्याव्या गोळ्या कराव्या म्हणजे पिस्तून म्हणजे काही चेष्टा झाली आहे सगळ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भागात तुम्हीच म्हणताय नागपूर मी म्हणत नाही आहे हे डेटा म्हणतोय आणि पत्रकार म्हणत आहेत की क्राईम कॅपिटल नागपूर त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल पुणे त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल मुंबई आणि ठाणे चाललं आहे काय पुण्याला ठाण्याला नागपूरला या तिन्ही शहरांमध्ये ज्या पद्धतीने हत्या होत आहेत किंवा गोळ्या झाडल्या जात आहेत कोयता गँग कधी ऐकली होती का आधी मग कोयता गँग फिरते की नाही आता मी नऱ्याला जेव्हा जाते तुम्हाला आश्चर्य वाटेल की नऱ्यामध्ये मी मागच्याच आठवड्यात गेले होते मी आधीही बोललेले आहे की नऱ्यामध्ये अनेक महिला संध्याकाळी घराच्या बाहेर पडत नाहीत कारण का तिथे गुंडागर्जी चालते बिल्डिंगच्या बाहेर सुसंस्कृत लोकं राहतात लहान मुलं क्लासवरून येतात तिथे गोळीबार तिथे त्यांना ते चाकू दाखवायचे प्रेम तिथे दारूचं दुकान चाललंय का या महाराष्ट्रामध्ये कोण याला जबाबदार त्याला मंत्री महोदय नाही आहेत होम मिनिस्टरची जबाबदारी नाही आहे मग जेव्हा आम्ही म्हणतो होम मिनिस्टर, मिनिस्टर राजीनामा द्या मग आम्ही वाईट होतो मग लोकांसाठी न्याय मागायचा काय या देशात काय दडपशाही लावली आहे काय नाही ही लोकशाही आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही आणली आहे या देशात महात्मा गांधींचं रक्त आहे त्या लोकशाहीमध्ये विसरला का तुम्ही सगळे निर्भय म्हणून कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये भाजपने त्यांना विरोध केला होता वागड्यांनी तसं बोलायला नव्हतं पाहिजे असं भाजप तुमच्या गटाची लोकं पुढे आली तो कार्यक्रम झाला तसं फक्त या सगळ्या एकंदरीत खरं तरी आपण फक्त ऐकत होतो पण आपल्यापर्यंत आहो ही दडपशाही आहे त्यांना वाटतं दडपशाहीनी सगळं चालेल ही लोकशाही या देशासाठी आमच्यावर पण गोळ्या झाडल्या ना तर ताकद आहे सुप्रिया सुळेमध्ये गोळी घ्यायची पण दडपशाहीच्या विरोधात मी कधीही वाकणार नाही ही, ना ही। लोकशाही आहे लोकशाहीसाठी आमचं त्यांनी काही केलं तरी आमच्या गाड्या फोडल्या तरी आमच्यावर हल्ले केले तरी आम्ही घाबरणार नाही परवा असीम सरवदे आणि निखिल वागळे तुमच्या सगळ्या चॅनल्सवर आम्ही बघितलेलं आहे ही लोकशाही नाही ही दडपशाही आहे त्याचा मी जाहीर निषेध करते तुम्ही आम्हाला भीती दाखवा आमच्या गाड्या फोडा आमचा जीव घ्या आम्ही घाबरणार नाही बाबा मी नाही ऐकलं काय बोलले आता जेवण करू नका <laughs> मी तुम्हाला सांगू महाराष्ट्रामधले लोकप्रतिनिधी काय बोलतील आजकाल महाराष्ट्राचे त्याच्यात म्हणजे काय म्हणजे मेंदूच्या में पलीकडचं इतका असंवेदनशीलपणा हा मी कुठल्याच सरकारमध्ये किंवा नेतृत्वामध्ये पाहिलेला ना नाही जो महाराष्ट्रात आता सगळा दिसतोय अतिशय दुर्दैवी आहे हा महात्मा ज्योतिबा फुले शाहू फुले आंबेडकर छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर असं होत असेल तर हे दुर्दैवी आहे हे तुम्ही जे सांगता गंभीर आहे आणि खरंच राज्याचे आता ह्याला थांबवायला सरकार तरी बदलायला लागेल दुसरा काय मार्ग मला दिसत नाही आहे दोनशे आमदार आहेत तो दोनशे आमदार ज्याला इंग्रजीत ब्रूट मेजॉरिटी म्हणतात दोनशे आमदार असला तर रामराज्य आलं पाहिजे आणि हे रामाचं प्रभू श्रीरामाचं नाव घेतात पण हे विसरतात की ते फक्त प्रभू श्रीराम नव्हतं ते मर्यादा पुरुषोत्तम राम होते मला सुषमाजींची भाषणं अजूनही कानात आठवतात सुषमाजी कधीही नुसतं प्रभू श्रीराम म्हणायच्या नाही मर्यादा पुरुषोत्तम राम ठरचं नाव घ्यायच्या अभिमानाने आम्हीही मर्यादा पुरुषोत्तम रामाचं नाव घेतो कारण का आम्ही मर्यादेत वागतो आम्हाला मर्यादा आहेत आणि प्रभू श्रीरामांचं नाव घेताना पहिलं म्हणजे मर्यादा ह्या ट्रिपल इंजिनच्या खोक्यात सरकारने कुठली मर्यादा ठेवली हो मग महिलांवरचे अत्याचार असतील खून असतील ज्या पद्धतीने गोळीबार आज होतो आहे जणू काय कुठल्या जगात आहोत आपण हा आपला सुसंस्कृत महाराष्ट्रात राहिला नाही गुंडागर्जी झालेली आहे राज्यामध्ये आणि याच्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने या गुंडागर्जीच्या विरोधात आम्ही लढणार बारामती लोकसभा मतदारसंघावरती तुमच्या विरोधात पवार लढणार अशी चर्चा आहे अद्यापर्यंत नाही काही जहाजेवन होई लोकशाही आहे हो कोणीही लढत ही लोकशाही आहे आणि माझा आग्रह राहील की लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे आणि तो पण दिलदार असला पाहिजे नाही तर काय लोकशाही कशाची आहे दडपशाही नाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाल प्रत्येक विषयाला विरोध आणि चर्चाही झालीच पाहिजे दडपशाही नाही लोकांना दम द्या वगैरे असल्या गोष्टी महाराष्ट्राला शोभत नाहीत आणि कोण करत असेल